दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड पोलीस स्टेशनच्या वतीने भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त एक विशेष उपक्रम आयोजित करण्यात आला आहे. एकता दौड Run for Unity हा उपक्रम एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजता निफाड पोलीस स्टेशन येथे पार पडणार आहे. दौडची सुरुवात निफाड पोलीस स्टेशन येथून होऊन उगाव रोडच्या दिशेने करण्यात येणार आहे. या उपक्रमाच्या पार्श्वभूमीवर पोलीस उपअधीक्षक निफाड उपविभाग नाशिक ग्रामीण कांतीलाल पाटील आणि पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांच्या अध्यक्षतेखाली एक नियोजन बैठक घेण्यात आली. या बैठकीत doctor association, swimming group, cycling group, पत्रकार बांधव, ग्रामपंचायत सदस्य, कृषी उत्पन्न बाजार समिती, व्यापार वर्ग तसेच शासकीय संस्था, शाळा, कॉलेज, महाविद्यालय आणि सरकारी कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांना या उपक्रमात सक्रिय सहभागासाठी आमंत्रित करण्यात आले. निफाड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सर्व विद्यार्थी, तरुण वर्ग, वैद्यकीय सेवेशी संबंधित बांधव, समाजसेवक, पत्रकार बांधव आणि निफाड येथील सर्व सन्माननीय नागरिकांनी या एकता दौडमध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन यावेळी पोलिसांकडून करण्यात आले आहे. एकतेचा संदेश देणाऱ्या या मॅरेथॉनच्या यशस्वीतेसाठी सर्व सामाजिक संस्था आणि नागरिकांनी पोलीस विभागास सहकार्य करावे, हा महाराष्ट्र पोलीस अधीक्षक कार्यालय नाशिक ग्रामीण यांचा संदेश आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.